श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि मी करत आहे आज एक स्पेशल रेसिपी. तर स्पेशल म्हटलं तर माझ्यासाठी स्पेशलच आहे. तर मी घेतलेलं आहे गाजर. त्या गाजरची वरची साल काढून त्यांचं वरचं साईडचं वरचं आणि खालचं कट करून घेतलेलं आहे आणि त्यांची साल वरची साल काढून घेतलेली आहे. मी एकूण 6 गाजरं घेतलेली आहे. तर 6 गाजरं मी घेऊन परत हे आहे शेंगा. तर या शेंगा चांगलं धुवून घेत आहे. तर या शेंगाला तुमच्या इकडे काय म्हणतात? आमच्या इकडे या शेंगाला बिनस म्हणतात. तर तुमच्या इकडे प्रत्येक भागाकडे वेगवेगळ्या नावाने ह्या शेंगाला ओळखल्या जातात. तर आमच्या इकडे बिनस म्हणतात. तर तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंट करून मध्ये सांगा. तर मी हे शेंगा धुवून स्वच्छ करून घेत आहे, कारण वरची माती वगैरे काही लागलेली राहते, धुराळमट्टी, तर त्यासाठी मी त्यांना चांगलं धुवून घेत आहे. तर नंतर मी त्यांना चांगल्या वाळून घेतल्या, म्हणजे टावेलमध्ये पुसून चांगल्या घेतलेल्या आहेत. त्यांच्यात चांगले तुकडे करत आहे. त्याचे मी तुकडे करून घेते. आणि इकडे घेतलेली आहे हिरवी मिरची, हिरवी मिरचीचे सुद्धा मी तुकडे करून घेतलेला आहे. आणि गाजरसुद्धा मी कट करून घेत आहे. गाजर आपल्या हवे त्याच्यामध्ये आपण कट करू शकतो किंवा किसणीने किसून बी घेऊ शकतो, पण मी कट करून घेत आहे. माझ्याकडे आहे चॉपर, त्या चॉपरमध्ये घालून मी त्यांना जरा मोठं मोठं दरदरसं असं मी वाटून घेणार आहे ह्या चॉपरनं. तर तुमच्या इकडे चॉपर नसेल तर तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. शेंगा किसल्या जात नाहीत, गाजर किसलं जातं, पण त्या शेंगा तुम्ही असं मिक्सरमध्ये किंवा आजकाल ते ग्राइंडर मशीन बी निघालेली आहे, त्याच्यानं तुम्ही असं आबडधोबड करू शकतो, म्हणजे मोठं मोठं असं दरदरसं असं वाटून घेऊ शकता. तर माझ्याजवळ चॉपर आहे, त्या चॉपरच्या साहाय्यानं मी सगळं पहिले शेंगा आणि गाजर आणि मिरच्या सगळं घालून असं मी वाटण तयार करून, म्हणजे त्यांचं मोठं दरदरं असं मिश्रण मी तयार करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता चॉपरमध्ये खाली मी वाटी ठेवलेली नाही आहे. आणि हे करत आहे मी रायत्यासाठी गाजर किसून घेत आहे. 2 गाजरं मी किसून घेतलेले आहे, 4 गाजरं मी त्या फोडणीसाठी काढून घेतलेला आहे. कांदा चिरून घेतलेला आहे, बारीक असं कांदा चिरून घेतलेला आहे. मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे. आणि मी घेतलेलं आहे थोडंसं दही. दही म्हणलं तर रायत्यासाठी रायता करायचा आहे, तर मी पहिले रायता तयार करून घेते. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे दही. तर माझ्याजवळ 2 वाट्या दही होत्या, रात्रीच जमवलेलं होतं दही, घरातच इरजण लावलेलं होतं. तर ते दह्याला मी थोडं पाणी घालून घोटून घेतलेलं आहे, मीठ घातलेलं आहे. त्याच्यातच मी किसलेला गाजर घालत आहे. गाजर, कांदा आणि हिरवी मिरची त्याला फोडणी द्यायची नाही आहे, असंच ठेवायचं आहे. आणि त्याच्यातच हिरव्या मिरच्या घालून मी त्यांना हलवून घेते. आपल्याला जसं पातळ पाहिजे, जास्त पातळ चालत नाही, थोडंसं जाडसरच पाहिजे आपल्याला दही. तर त्याच्यावरनं मी थोडीशी लाल बुकनी पावडर, म्हणजे जी आपली लाल चटणी असते ती आपली वरनं असं घालून घेतलेलं आहे.
आणि त्यावर कोथिंबीर घालून ही चटणी तयार झालेली आहे. तुम्ही ह्याला जे फोडणीसुद्धा देऊ शकता, पण फोडणी दिल्यानं चव दुसरी वेगळीच लागती. तर मी आता करत आहे पुलाव. पुलावची तयारी. तर तेल गरम झालेलं आहे, तेल गरम करायला घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी घेतलेलं आहे खडे मसाले. पहिले तेलात जिरा घातलेला आहे. खडे मसाल्यामध्ये लवंग, एक इलायची आणि काळे मिरी असं घालून घेतलेलं आहे. कढीपत्ता घातलेला आहे. लाल सुक्या मिरच्या घालून मी चांगलं थोडंसं हलवून घेते, फ्राय करून घेते. आणि जे मी वाटण तयार केलं होतं मिश्रण, हिरवी मिरची, गाजर आणि ते बीनसच्या शेंगा, ते चॉपरमधनं काढून घेतलं होतं, ते मी घालून चांगलं त्यांना असं फ्राय करून घेणार आहे. आणि वरणं घातलेलं आहे पुदिन्याचे पानं. पुदिन्याचे पानं घालून मीठ घालून मी त्यांना चांगलं असं फ्राय करून घेणार आहे. धनिया पावडर घातलेला आहे. थोडं शिजत आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये फक्त धनिया पावडर आणि आपला बिर्याणी मसाला, 2 चमचा बिर्याणी मसाला आणि 2 चमचा धने पावडर घालून त्यांना तेल सुटेपर्यंत मी वापरून घेणार आहे. आणि हे इकडे घेतलेलं आहे भात. भात पहिले शिजून घेतला होता. भात शिजून त्यांना थंड करून घ्यायचं. असं खुल्लं खुल्लं भात व्हायला पाहिजे. कोणी बासमती तांदूळसुद्धा वापरतं, पण मी माझं हे HMT तांदूळच घेतलेला आहे. घरच्या खाण्याकरता, नाश्ताकरता पाहिजे होतं, तर त्याकरता मी घरातलंच तांदूळ घेतलेला आहे. आणि त्याच्यावर घातलेलं आहे कोथिंबीर. आणि चांगला असा एक सगळं मिळून हे सगळं मिश्रण आपल्याला चांगल्या प्रकारे फुला कलर येईपर्यंत आपल्याला याला वापरून घ्यायचं आहे. तर खाण्याकरता पुलाव तयार आहे. नाश्त्याला या आणि नाश्ता कसा झाला सांगा.